श्री स्वामी समर्थ. अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून या राशींचे नशीब पालटणार. या राशी होणार धनाने करोडपती मालामाल. या राशींना मिळणार गणपती बाप्पाचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व दुःख संकटे मिटणार आहेत. त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 6 जानेवारी मंगळवारी रोजी आहे अंगारकी संकष्टी chaturthi. संकष्टी या नावावरूनच कळते की संकट दूर करणारी तिथी. त्यातल्या त्यात या नवीन वर्षाच्या सुरुवातीची ही पहिली sankashti chaturthi असणार आहे आणि तीही अंगारकी संकष्टी chaturthi असणार आहे. तर अंगारकी संकष्टी chaturthi म्हणजे नेमकी काय ते जाणून घेऊयात. संकष्टी chaturthi मंगळवारी आली तर तिला खूप मान्यता दिली जाते. तिला अंगारकी संकष्टी chaturthi असे म्हणतात. सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये याला विशेष महत्त्व आहे. हिंदू भाविकांची अशी ठाम श्रद्धा आहे की भगवान श्री गणेशाची उपासना या दिवशी केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. शिवाय संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळते आणि त्याच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि ते ऋणमुक्त होतात अशीही मान्यता आहे. असं म्हणतात, ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणं जमत नसेल तर त्यांनी अंगारकी मात्र नक्की न विसरता आणि न चुकता आवर्जून करावी, ज्यामुळे 21 संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे देखील सांगितले जाते. अंगारकी संकष्टी chaturthi हा भगवान श्री गणेशाला समर्पित अतिशय शुभ दिवस मानला गेलाय. हा दिवस मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी साजरा केला जातो आणि याच्या पूजेचं फळ वर्षभरातील सर्व संकष्टी चतुर्थीच्या व्रताइतकं मानलं जातं. पौराणिक कथेनुसार अंगारक म्हणजेच मंगळ ग्रह याने गणेशजींची कठोर तपस्या केली आणि गणेशजींनी त्याला वरदान दिलं की जो कोणी या दिवशी पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे हा दिवस इच्छापूर्ती किंवा मनोकामना पूर्ण होण्यासाठी विशेष शक्तिशाली मानला जातो. आता 2026 वर्षाच्या सुरुवातीला संकष्टी chaturthi आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजनाने केली जाते. त्यामुळे यश, प्रगती, समृद्धी प्राप्त होते असं देखील सांगितलं जातं. 2026 या नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि हे नवीन वर्ष विशेष महत्त्वपूर्ण मानलं गेले. 2026 हे वर्ष ऊर्जेचं वर्ष असल्याचंही सांगितलं जाते. 2026 या वर्षाची सुरुवात आणि सांगता ही संकष्टी चतुर्थीने होणार असल्याचं देखील सांगितलं जाते.
एकाच महिन्यामध्ये 3 वेळा चतुर्थीचा अद्भुत योग देखील तयार होत आहे. मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील तिथीला संकष्टी chaturthi असणार आहे आणि या दिवशी अंगारक योग देखील जुळून आलेला आहे. या दिवशी चंद्रोदय रात्री 9:22 होणार आहे. या दिवशी विशेष गणेश मंत्रांचा जप केल्याने विघ्न दूर होतात, संकट दूर होतात आणि मनोकामना देखील पूर्ण होतात असं देखील सांगितलं जातं. चला तर आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावरती या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाची विशेष कृपा त्यांच्यावरती राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व दुःख संकटे मिटणार आहेत आणि त्यांच्या जीवनात ते प्रगती करताना दिसणार आहेत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा गणपती बाप्पा मोरया, जेणेकरून गणपती बाप्पाची कृपा तुमच्यावरती राहो. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी हा अंगारक योग आर्थिक आणि भावनिक दोन्ही दृष्टिकोनातून एक वरदान ठरणार आहे. या दिवशी उत्पन्नाचे नवे मार्ग उघडतील. तसेच शेअर मार्केट, गुंतवणूक किंवा स्थावर मालमत्तेत फायदा होण्याची देखील शक्यता आहे. आर्थिक नियोजनात स्पष्टता मिळून जास्त बचत करणे शक्य होणार आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा उत्तम झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नवीन नोकरीच्या संधी किंवा व्यवसायात विस्तारासाठी मदत देखील मिळू शकते. शिक्षण क्षेत्रात उच्च शिक्षण, कोर्स किंवा प्रशिक्षणासाठी आर्थिक आधार देखील मिळू शकतो. त्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहील, तसेच आनंदमय वातावरण घरात असेल. जुने मतभेद संपुष्टात येऊन नवी नाती निर्माण होऊ शकतात. तसेच विवाह, साखरपुडा किंवा नवे संबंध सुरू करण्यासाठी ही वेळ अत्यंत अनुकूल मानली जात आहे. मानसिक तणाव कमी होईल, त्याचबरोबर आत्मबळ देखील या काळामध्ये तुमचे वाढणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये गणपती बाप्पाची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे जीवनाविषयी सकारात्मक दृष्टिकोन या काळामध्ये तुमचा निर्माण होईल आणि तुमच्या जीवनातील सर्व संकटे, दुःख दूर होणार आहेत. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी देखील हा अंगारक योग अतिशय उपयुक्त राहणार आहे. या दिवशी आर्थिक नियोजन आणि करिअरमध्ये मोठ्या प्रगतीचा संधी तुम्हाला मिळणार आहेत. तसेच व्यवसायात भागीदारी किंवा नवीन योजना यशस्वी ठरतील. त्याचबरोबर बचतीसाठी आणि गुंतवणुकीसाठी योग्य निर्णय घेण्याची वेळ ही असणार आहे. या काळात तुम्ही गुंतवणूक केल्यास नक्कीच तुम्हाला त्याचे भविष्यामध्ये चांगले फायदे मिळू शकतात. तसेच खर्चावर नियंत्रण ठेवून आर्थिक शिस्त निर्माण देखील होणार आहे. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी नेतृत्व गुण उपयोगी पडतील. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य आणि मेहनतीला मान्यता मिळेल. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना या काळामध्ये पदोन्नतीचे योग देखील बनत आहे. नवी नाती जोडून सामाजिक वर्तुळ देखील तुमचे वाढू शकते. त्यामुळे घरातील वातावरण एकंदरीतच आनंदमय असणार आहे. त्यामुळे तुमचे मन देखील प्रसन्न राहणार आहे.
त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी देखील हा अंगारक योग खूपच फायदेशीर राहणार आहे, कारण अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती पाहायला मिळू शकते. तसेच वरिष्ठांचा विश्वास वाढून नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन किंवा मान्यता देखील मिळू शकते. त्याचबरोबर नवीन क्षेत्रामध्ये प्रवेश करण्यासाठी योग्य वेळ आणि मार्गदर्शन देखील नक्कीच मिळू शकते. त्यामुळे कुटुंबात आनंदमय वातावरण असेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता. पालक किंवा कुटुंबियांचा पाठिंबा देखील तुम्हाला या काळात मिळणार आहे. आत्मविश्वास वाढून निर्णय घेण्याची क्षमता देखील नक्कीच सुधारू शकेल. मानसिक शांतता तुम्हाला मिळेल. त्यामुळे तुमची चिंता कमी होऊन तुम्ही या काळामध्ये प्रसन्न असाल. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी देखील अंगारक योग अतिशय फायदेमंद असणार आहे, कारण या दिवशी अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विशेष कृपा, विशेष आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख मिटून तुमच्या जीवनात आनंदाच आनंद येणार आहे. तसेच गणपती बाप्पाच्या कृपेने तुम्ही तुमच्या करिअरमध्ये प्रगती करताना दिसणार आहात. तसेच तुमची मनासारखी एखादी इच्छा प्राप्ती देखील तुम्हाला या दिवशी नक्कीच होऊ शकते. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. त्याचबरोबर हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यशप्राप्ती मिळताना दिसणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होणार आहे. तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या सहलीला देखील जाऊ शकता. त्यामुळे तुमचे मन देखील प्रसन्न असेल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मिळणार आहे गणपती बाप्पाचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया.